आता मी निघाली आहे आणायला, बडोद्याला जाणार आहे. तर काय काय सामान तेल लावलं आहे मी, नंतर धुवायचे आहेत. काल थोडीशी मेहंदीचा कोन होता, मग मेहंदी काढली आहे. आता आणायचं आहे बाकरवडी आणि बाकीचं काय काय तिकडं न्यायला, ते घेऊन येतो. पाऊस येऊन गेला आता. रात्री ट्रॅव्हल्स आहे आठ वाजता.
पुण्यात सगळीकडं गणपतीचे मांडव तयारी सुरू आहे. आमचं झालं आहे सगळं घेऊन, आता बाहेरच खाणार आहे. आहे तिथे खानदेशी हॉटेल, तिथं भाकरी, डाळ, भरलं वांगं, खरडा, ताक असं जेवलो आणि मग घरी यायला थोडी बॅग भरायची आहे.
बॅग भरली आहे सगळं सामान थांबलं जात आहे. बाकरवडी, मेहंदी काढलेली काल अशीच. अंगठ्या मला आवडतात, बाकीचं नाही आवडत काय. मिरची, चकरीची भाजी, तिखट सांडगे. अजून भाजी ठेवायची आहे. दोन प्रकारच्या मिरच्या आहे. भाकरवडी पण नाही. हे पेरूचं सरबत आहे मॅप्रोमधलं. अजून भाज्या ठेवायच्या त्यामध्ये. आता बसले मी बडोद्याच्या ट्रॅव्हल्समध्ये. पुण्यावरून आहे, पद्मावतीवरून. आठ वाजता सुटली आहे. आता सकाळी पोहोचेल नऊ वाजता. चांगली आहे ट्रॅव्हल्स. मी नेहमी गुजरात ट्रॅव्हल्समध्ये जाते. आधीचे पण व्हिडिओ बघितलं असेल. पिंपल सुटले नव्हतं एवढे दिवस मेहंदी काढलेली. अंधार आहे अंधार. मेहंदी. शंकर शेठ महाराजांचं मंदिर दिसलं आता. हा नवीन ब्रिज झाल्यावर होतो. पूर्ण ट्रॅव्हल्समध्ये मी एकटीच आहे. पुढं बसतील सगळे पिंपरी चिंचवडमध्ये वाटतं. आता तर मी एकटीच आहे. पद्मावतीजवळ कात्रजला आली आता. आता थांबली आहे तर जेवायला लोणावळ्याच्या पुढं ट्रॅव्हल्स.
किती वाजलेत? अकरा वाजलेत, अकरा. मोबाईल बघत बसलेले मी. आता झोपणार, झोप येते. दिवसभर काम केलंय, सकाळी पोहोचणार. जाते मी ट्रॅव्हल्स. सगळे बोलतील व्हिडिओ काय करते एकटीच.
सकाळी आत्ता थांबली आहे थोडी भरूचच्या अलीकडं चहा नाश्त्यासाठी. मी थोडं खाली उतरलेले बसमधून, थोडंसं लेट झालं आहे. मुंबईमध्ये ट्रॅफिक होतं रात्री भरपूर, त्यामुळे थोडी लेट आहे ट्रॅव्हल्स. मी हे भूक लागली म्हणून वेफर्सचे पाकिट घेतलेत, कारण मी घरी जेवून आणले आलेले, डब्बा नव्हता आणला. वेफर्सचे पाकिट खाते आता, कारण लेट होईल घरी पोचायला, दहा अकरा तरी होतील. तर भरूच येईल. मी यायच्या आधी तर भरपूर पाऊस झाला आहे, म्हणजे ऑफिस आणि स्कूलला सगळीकडे सुट्टी होती. मला वाटलं ज यायला येत आहे का नाही आता, पण मी गेले त्या दिवशी थांबलेला पाऊस आणि पाणी पण कमी झालेलं, कायच नव्हता म्हणजे पाऊस तेव्हा.
मी तर असं बोटीनं यायचं असं म्हणलं काहीतरी वेगळं झालं असतं ना.
नाही, कारण थांबलायच पाऊस,
होय.
त्यामुळे बरं आहे.
काय लगेच दुसऱ्या
नाहीतर
हा बरं आहे खरं, तेच बरं आहे.
दिवसापासून तीन दिवस लागले तरी टोटल पाणी.
इथं नाही तर सगळं बंद झालं असतं ना ऑफिस तर.
नाहीतर मग प्रॉब्लेम झाला.
तीन दिवस होत पाणी. सोम मंगळ नाही, सोमवारी
हम्म.
बस.
नव्हतं.
मोबाईलचं प्रमाण कमी केलंय मी. इकडं ते बघ, फक्त इकडं. मग सकाळपासून नाही काय केलं, आताच एवढंच.
आणि मी माझी मावस जाऊ आहे ही ती
मावस
मावस जाऊ कुठे काढले?
मावस जाऊ. मी ना काय बघितलं नाही व्हिडिओ, म्हणजे व्हिडिओ बघितलेला नाही म्हणजे आता.
साताऱ्याचं,
नाही, मी
साताऱ्यात.
पुण्यावरून आणलेले काळ्या दाण्याची उसळ केली आहे, आमटी, श्रीखंड, कोशिंबीर, चपाती, कांदा.
इकडे जरा दोघींचं सेम वाटायला लागलं. टी शर्ट मी किती दिवसांनी टी शर्ट बडोद्यातून, म्हणजे मी बाईवर मुलगी झाली. छान वाटायला टी शर्ट.
दोघांनी दिला.
छान.
कसलं टी शर्ट घातलाय हा?
कसं चांगलं.
आलेल्या दिवशी श्रुतीचा बड्डे होता, तर आम्ही निघालो बाहेर. त्या दोघी नंतर येतील, आकांक्षा आणि श्रुती, शॉपिंग करायला. श्रुतीसाठी टी शर्ट किंवा टॉप घ्यायचं शिल्पाताईंना, ते घ्यायला निघालो. गणपती इथं मस्त आहेत, भरपूर मराठी लोक आहेत गुजरातमध्ये आणि गणपतीचे स्टॉल आणि मोठ्या मंडळांचे गणपती पण इथं छान असतात बडोद्यामध्ये.
मस्त आहे मोराचा. मराठी लोक भरपूर असतील ना. ते बघ फेटा बांधायला, फेटा भरपूर आहे ना यावेळी. Forty percent.
थोडीशी शॉपिंग केली श्रुतीची आणि मग स्टेशनरीमध्ये आलो गणपतीच्या डेकोरेशनचं साहित्य घ्यायला.
इथं हे ठेव की डबा ठेव. भैया
भैया मेरे.
भैया ने मेरी राखी. हा
जरा बारीक
वीस वीस मार्काचे पेपर देत होतो.
इंजिनियर आहे ग.
ए आता काढ, आता काढ. आता असं देताना काढ.
हा, हेच पाहिजे होतं, सकाळपासून देत नव्हते.
ये रे.
कितले हिरवी नोट आहे ग.
तू पण हात लाव.
तू पण कर.
हिरवी हिरवी.
किती झाले?
ए ये ना हात किती झाल्या?
तीन झाल्या, तीन झाल्या, अजून एक पाहिजे.
अगं
बरं परत तू
तीन जण तीन झाले ना. अगं हात धरते की मी पण धरते.
दे ना, मी इथं पकड.
हे घे.
ती तिथे
कापूपर्यंत थांब. Birthday to you, happy birthday to you, happy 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 birthday to you.
हे काय Naveen
Happy birthday to
to you नेहमीच.
happy birthday.
Happy birthday to you ji.
तू बस की तिथे धर.
बस आणि धर.
हा.
निघत नाही.
नैवेद्य.
हम्म.
फ्राईड मशरूम बिर्याणी मी केलेली.
हे हे बघितल्यावर कळते.
होय, म्हणूनच सांगते.
बड्डेची पार्टी. हे काय आहे? पनीर मसाला, पनीर टिक्का, लसूणी पनीर टिक्का मसाला.
नाही, हे पनीर आहे, पनीर मसाला आहे, पनीर टिक्का मसाला, लसुणी पनीर टिक्का मसाला, कौर्स किचन स्पेशल लसुणी पनीर टिक्का मसाला.
हम्म. <laughs> लसूणी वाढवायचं काय? तुम्हालाच सगळे व्हॉइस व्हॉइस ओव्हर तुम्हीच करत जावा, बोलायचं काम.
ते.
झालं आता पहिला दिवस मस्त गेला बडोद्यामधला. आल्यावर थोडी विश्रांती घेतली मी, बाहेर गेलो, शॉपिंग केली थोडीशी, बड्डे श्रुतीचा बड्डे केला, बिर्याणी पार्सल आणले, पनीर आणि बिर्याणी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.